आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न. भडगाव तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या कैलासवासी बापूसो पुंडलिक काळू पाटील बहुउद्देशीय शिक्षण संस्था गुढे संचलित सर्व शाखांचा गुणगौरव सोहळा शिवसेना शिंदे गटाचे पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, डॉक्टर विशाल पाटील, युवराज आबा पाटील, शिवसेनेचे प्रवक्ते प्रदीप देसले व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी संस्थेच्या सर्व माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, Bhadgaon Pachora I T I, pharmacy college, मतिमंद शाळा येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी संस्थेचे शिक्षक समाधान पाटील, शेखर कापडणीस, सविता महाजन यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच मान्यवरांमध्ये संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांनी संस्थेच्या वाटचालीविषयी सर्व उपस्थितांना माहिती सांगितली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र पाटील यांना शोधनिबंधात डॉक्टरेट पीएच डी मिळाल्याबद्दल संस्थेतर्फे त्यांना विशेष सन्मानपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर सोनोने यांनी केले तर आभार नितीन मोरकर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Pachora.
आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेबजी भाऊ, उपाध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय डॉक्टर साहेब, मार्केटचे चेअरमन आदरणीय गणेश बापू, आताच बोलले प्रवक्ते आपले मित्र शिक्षक आदरणीय प्रदीप दादा, आता भडगाव तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज आबा पाटील, आताच प्रवेश झालेले आमचे समाधान समाधान भाऊ भावी जिल्हा परिषद सदस्य, तसेच आमचे मित्र आदरणीय सौरभ दादा आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि सर्व विद्यार्थी बंधूंनो, खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आज आप्पासाहेबांनी वेळ दिला आणि आपला हा गुणगौरव सोहळा दरवर्षाला आपण घेतो, तर तो आज आप्पासाहेबांच्या हस्ते झाला. हे खरोखर आपल्या संस्थेसाठी त्यासाठी खूप मोठं भूषण आहे आणि भूषावर गोष्ट आजची आहे. कारण आज जे आप्पा जे आमदार आहे ते उद्याच्याला मंत्री होणार हे निश्चित आहे. म्हणून आज आपण एक चांगल्या विकास पुरुषाच्या हस्ते आपला विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला, याचा मनापासून मला आनंद आहे. मित्र हो, आपण प्र प्रस्ताविकात यांनी सांगितलं, आपल्या शिक्षकांनी सांगितलं, मॅडमांनी सांगितलं आणि सगळे प्रवक्ते यांनी सांगितलं त्यांच्या भाषणातून आप्पासाहेबांबद्दलच्या बऱ्याच गोष्टी सगळ्या सांगितल्या. मला वाटतं आपल्यापेक्षा प्रवक्त्यांपेक्षा आमच्या शिक्षकांना जास्त माहिती की त्यांनी जास्त अभ्यास करून टाकलाय मतदारसंघाचा, कारण असं त्यांना आम्ही सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं एक असतं की डिसिप्लिन, शिक्षण, सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी घडवणं हा विषय करत असताना आपण एक समाजाचा सामाजिक सुद्धा देण लागतो या उद्देशाने आम्ही त्यांना शिकवण देत असतो की आपल्याकडे जर चांगलं कार्य करणारा पुरुष असेल, चांगलं काम करणारा व्यक्ती असेल, त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण काम करायला हवं. असं आमच्या सगळ्या मंडळींचं असतंच नेहमीच. काम करणाऱ्या व्यक्तीसोबत आम्ही असतो. आम्हाला कुठला पक्ष कुठला कुठला काही असा विषय नाही, पण एक कर्तृत्ववान माणूस, काम करणारा माणूस, त्यांच्यासोबत आपण राहायचं. आणि ज्या अर्थी आप्पासाहेबांसारखं कर्तृत्ववान व्यक्ती आज आपण जिल्ह्यातच नव्हे राज्यात सुद्धा आपण त्यांचा कामाचा ठसा पाहतोय. सगळीकडे कुठेही चर्चा झाली तर आप्पासाहेबांचं नाव कुठेही उल्लेखनीय नाव घेतलं जातं की असं कार्यसम्राट आमदार कुणीच नाही. वास्तविक नाशिक वगैरे पुण्याकडे सुद्धा बघतो आपण, आमदार करतात काम पण काही स्वतःसाठी सुद्धा काम करतात. परंतु आप्पासाहेबांचं आजच आमचा विषय झाला गाडी की आप्पासाहेब सकाळी चार वाजता उठतात, चार वाजता उठतात, चार वाजता उठतात, रात्री बारा ते एक वाजेपर्यंत शेड्यूल पॅक असतं. आता प्रत्येकाला आहे, आता आज स्टेजवर बसलेले सगळे मंडळी आहेत, तुम्ही आहेत, तुमचे सगळ्यांचे पगार चालू झाले, एक प्रत्येक जण सॅटिस्फॅक्शन झालं आपलं की चला ठीक आहे, आपलं झालं व्यवस्थित झालं, आता आपण फक्त पुढचं बघायचं, थोडंसं हिल स्टेशन वगैरे सगळ्या काही गोष्टी, परिवारासाठी वेळ देणं वगैरे सगळ्या गोष्टी करत बसतो. असं असताना देखील आप्पासाहेबांचं हे सगळं झालेलं आहे, परंतु एक कुठेतरी माणसाला समाजासाठी काहीतरी करायचं. आज त्यांना आवश्यकता नाही की मतदारसंघासाठी दोन टर्म दिले ते तिथं भरपूर झालं, स्वतः सगळं व्यवस्थित झालं, मनासारखं सगळं झालं, परंतु एक ध्यास त्यांच्या मनात आहे की हा जो मतदारसंघाचा मी एक आमदार म्हणून आहे, तर या मतदारसंघाचं कुठेतरी शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, कृषी क्षेत्रात असेल, सिंचना क्षेत्रात असेल, या क्षेत्रामध्ये कुठेतरी माझं योगदान असलं पाहिजे. जसं आपल्या प्रस्ताविकात सांगितलं केम बापूंसारखं काम त्यावेळेस झालं, तसं आदरणीय आप्पासाहेबांच्या सुद्धा मनात आहे की या मतदारसंघासाठी की भविष्यात जे काही येणारी पिढी आहे.